लाडकी बहीण योजना आज आठ जुलै आहे, आज मंगळवार आहे आणि तुमच्या मनामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत लाभ मिळाला नसेल त्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की पुण्यामध्ये आज वितरण चालू आहे का, पुण्यामध्ये कोणाला पैसे मिळाले आहेत का, सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण चालू आहे का आणि खास करून आज वितरण चालू आहे की नाही. कारण की मी काल सांगितलं होतं तुम्हाला, म्हणजे परवा सांगितलं होतं, खरं तर रविवारी मी सांगितलं होतं सोमवारी वितरण मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आणि ज्यावेळेस लाभार्थ्यांना पाच तारखेला ज्यावेळेस लाभार्थ्यांना पाच तारखेला ज्यांना पैसे नव्हते मिळाले, मी त्याच वेळेस सांगत होतो तुम्हाला की पैसे तुम्हाला मिळतील आणि ते त्याप्रमाणे आपलं खरं निघलेलं आहे. कारण की आपल्या चॅनलवर दिलेल्या ज्या माहिती असतात तर त्या खात्रीलायक असतात. उगाच तुम्हाला माहिती आहे, मी विनाकारण पुराव्या निश्चित तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. पुण्यामध्ये वितरण चालू झालं आहे का, आज वितरण चालू आहे का, पहिल्यांदा आज वितरण चालू आहे का त्यावर एकदा आपण बोलूयात, त्यानंतर मग वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वितरण चालू आहे का त्या संदर्भात बोलूयात. आता पुराव्यासहितच बघा बघा पुरावा दाखवतो तुम्हाला की आज वितरण चालू आहे का. एकदा त्या मुद्द्यापासून आपण सुरुवात करूयात. एकदम कमी शब्दामध्ये मी तुम्हाला सांगतोय बघा, हे बघा पंधराशे रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज बघा, तारीख बघा, आजची तारीख आठ सात दोन हजार पंचवीस, म्हणजे आज आजच्या दिवशी पैसे क्रेडिट झाल्याची तारीख, टाईम सर्व सर्व तुम्हाला माहिती इथे मिळते आहे. आजच पैसे क्रेडिट झाल्याचा मेसेज बघा, आठ तारीख, आज आठ तारीख आहे मंगळवारी, सातवा महिना दोन हजार पंचवीस. कशाचे पैसे तर लाडकी बहीण या योजनेचे पैसे. अशाच प्रकारे तुमचा दुसरा प्रश्न असेल बघा, पहिला प्रश्न क्लिअर झाला, तारखेसहित पुराव्यासहित तुम्हाला माहिती दिलेली आहे, कारण की आपल्या चॅनलची तीच खासियत आहे. कारण की लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काची माहिती मिळवण्यासाठी ते इथे येतात आणि त्यांना माहिती आहे इथून एकदा जर ती माहिती मिळाली की त्यांना खात्री होते की अच्छा मग बरोबर आहे, कारण इथून कुठल्याही प्रकारची चुकीची अपडेट दिल्या जात नाही. एवढा सर्व आपल्या चॅनलच्या फॅमिलीला सर्वांना विश्वास आहे. आता येऊयात दुसऱ्या मुद्द्यावर, पुणे येथे आज वितरण चालू आहे का. आता पहिला मुद्दा तुमचा मी क्लिअर करतो. काल पण पुण्यामध्ये वितरण झालं होतं आणि आज पण चालू आहे, त्याचा पुरावा तुम्हाला दाखतो दाखवतो आहे. परंतु आता तुमच्यापैकी बरेचसे असे लाभार्थी असतील आणि ते म्हणत असतील की सर आम्हाला तर आले नाही, पुण्यामध्ये वितरण चालू नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगतोय, काल आणि आज खूप कमी प्रमाणामध्ये पुण्यामध्ये वितरण चालू झालेलं आहे. आता तुमचा दुसरा प्रश्न असा असेल की मग पुण्यामध्ये कधीपर्यंत येईल, तर आज आणि उद्यापर्यंत पुण्यामधले जेवढे बी काही लाभार्थी आहेत त्यांना पैसे येतील. म्हणजे तुमच्या मनामधला जो काही डाऊट आहे तो मी क्लिअर केला आहे. नंबर एक, पुण्यामध्ये पैशाचं वितरण चालू आहे का, तर त्याचा उत्तर आहे होय. काल पण चालू होतं का, हो. परंतु पुणे, त्यानंतर बघा परभणी, त्याच्यानंतर बघा रत्नागिरी, या दोन तीन जिल्ह्यामध्ये खास करून काल जे वितरण कमी प्रमाणात झालं आणि आज पण सकाळपासून वितरण कमी प्रमाणात होत आहे. परंतु तुम्हाला मी परत सांगतोय, आज इव्हिनिंगला आणि उद्याच्या दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांना पैसे मिळतील, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे, कारण मी जे सांगतोय त्याप्रमाणे गोष्टी घडतात हे तुम्हाला आतापर्यंतचा अनुभव आहे. हे झालं आपलं की आज वितरण चालू झालं आहे का आणि पुण्याला आहे का वगैरे वगैरे. आणि मी तुम्हाला तीन जिल्हे सांगितले, त्या जिल्ह्यांमध्ये आणखी मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल. त्याचप्रमाणे आपण हमेशाच तुम्हाला माहिती आहे की खात्री लायकच अपडेट घेऊन येत असतो. बघा की मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं, पुराव्याशी म्हणजे एकदम पुरावा तुम्हाला दाखवला होता की सात तारखेला काल वितरण चालू झालं होतं आणि तुम्हाला आपला पहिला व्हिडिओ पाहिला होता. कोणीच आपल्या अगोदर व्हिडिओ टाकत नाही हे लक्षात ठेवा. पहिली अपडेट मिळते तर ती आपल्याच चॅनलकडनं मिळते आहे, हे तुम्ही जाऊन कधीही कुठल्याही वितरणाला चेक करू शकता. आणि अशाच प्रकारे मी सांगितलं होतं की रविवारी वितरण बंद होतं आणि त्याच प्रकारची गोष्ट घडली होती, रविवारी वितरण चालू नव्हतं. आणि एक लक्षात ठेवा, आपल्या चॅनलकडनं तुम्हाला ती खात्री मिळाली की रविवारी वितरण बंद आहे, पण वितरण कधी चालू झालं होतं? पाच जुलैला. त्याचाही मी पुरावा दाखवला होता. पाच जुलै दोन हजार पंचवीसला पंधराशे रुपये क्रेडिट होण्याचे मेसेज येत होते आणि त्याच दिवशी मी सांगितलं होतं तुम्हाला की कमी प्रमाणामध्ये वितरण होत आहे, हे मी पाच जुलैच्याच संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला. आता येऊयात काही दुसरे काही प्रश्न. सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे का? सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे, असा कोणता जिल्हा राहिला नाही की त्याच्यामध्ये वितरण सुरू नाही. फक्त पुणे, रत्नागिरी, परभणी या दोन तीन जिल्ह्यांमध्ये कमी प्रमाणामध्ये वितरण होत आहे आणि ते होईल ऑब्व्हियसली येणाऱ्या टायमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होईल. एरवी आपण पाहिलं छत्रपती संभाजीनगर, नाशिक असे काही जिल्हे असतात किंवा पुणे या जिल्ह्यांमध्ये जास्त काळ वितरण चालतं कारण की लाभार्थ्यांची संख्या ऑब्व्हियसली जास्त आहे, त्यानंतर नांदेड वगैरे. परंतु आता यावेळेस हे मी अगोदर जे सांगितले त्या तीन जिल्ह्यांमध्ये जे आहे त्या लाभार्थ्यांनी काही चिंता करू नका. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तात्पर्य, वितरण हे सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू आहे, हा मुद्दा तुमचा क्लिअर व्हावा. दुसरा मुद्दा, बरेचसे लाभार्थी असे पण मी कमेंट्समध्ये मेसेज ऐकतो आहे, सर तीन हजार येणार होते ना, आपल्या चॅनलवर तशी अपडेट आली का तीन हजाराच्या बाबतीत? नाही. त्यामुळे या चॅनलवर तुम्ही त्या कमेंट्समध्ये विचारू पण नका, कारण या चॅनलवर तीन हजार येणार, पाच हजार येणार अशा कुठल्याही प्रकारची अफवा उठवल्या जात नाहीत. दीड हजार रुपये येणार होते तर दीड हजार रुपयासंदर्भात जून जूनचा जो महिना आहे, आता सध्या जूनचा महिन्याचं वितरण चालू आहे, जुलैच्या महिन्याचं आणखी वितरण यायचंच राहिलेलं आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली पंधराशे रुपयाचंच वितरण चालू आहे. हालाकी ज्यांना पी एम किसानचा किंवा नमो शेतकरीचा लाभ मिळतो त्यांना पाचशे रुपयेच मिळतात, हे पण तुम्हाला माहीत आहे. आता राहिला मुद्दा की ज्या ज्या लाभार्थ्यांच्या आत्तापर्यंत खात्यामध्ये हा बारावा हप्ता आला नाही त्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की वितरण अजून किती दिवस चालेल, तर वितरण आणखी दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होईल. बघा ज्यांना ज्यांना राहिले आहेत त्यांना काल हे सर्वात मोठ्या प्रमाणात वितरण झालेलं आहे. आता उरलेल्या लाभार्थ्यांना आज आणि उद्यापर्यंत पैसे येतील. म्हणजे आज जर आपण आठ तारीख पाहिली तर आठ, नऊ आणि मॅक्झिमम दहा तारखेपर्यंत पण वितरण हे जे आहे सुरू राहील. म्हणजे किती तारखेपर्यंत वितरण सुरू राहील याचंही तुम्हाला उत्तर आलं असेल. माझ्या मते या वितरणाच्या संदर्भात, म्हणजे आजच्या या वितरणाच्या संदर्भात तुमच्या मनामधले जेवढे काही प्रश्न आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये वितरण चालू आहे का, मी सांगितलं तुम्हाला आहे, पण फार कमी प्रमाणामध्ये. मग कधी मिळेल तर मी सांगतो तुम्हाला आज इव्हिनिंगला आणि उद्या मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल. त्यामुळे फक्त पुणे आणि परभणी, रत्नागिरी या जिल्ह्यांच्या संदर्भात हे खास करून मी बोलतो आहे. आणि उरलेल्यांना पण ऑब्व्हियसली त्यांना पण मिळेल, त्यामध्ये पण काही कुणाच्याही मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. अच्छा, एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, बरेचसे लाभार्थी असे विचारतायत की सर मला तीस रुपये आले, कोणी म्हणतं सर एक रुपया आला, कोणी म्हणतं सर पंचवीस रुपये आले. याचा आणि लाडकी बहीण योजनेचा काहीही संदर्भ किंवा संबंध नाही, हे मी तुम्हाला सांगतो आहे. लाडकी बहीण योजनेचे एक तर पंधराशे रुपये येतात आणि ज्या लाभार्थी दोन योजनेचा लाभ घेतात त्यांना पाचशे रुपये येतात, या व्यतिरिक्त कुठल्याही पैसे येत नाहीत. त्यामुळे त्या पैशाचा आणि लाडकी बहीण योजनेचा काही संदर्भ किंवा संबंध नाही, हेही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगू इच्छितो आहे.
तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न उरला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये जे मला विचारू शकता. पण पुण्यामधले खास करून लाभार्थ्यांनी थोडंसं पेशन्स दाखवा, नक्कीच तुम्हालाही तुमच्या खात्यावर जे आहे पैसे यायला सुरुवात होईल. ऑब्व्हियसली मीही समजून शकतो की वितरण तेवढ्या मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये झालेलं नाही, ही बाब मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण सांगू इच्छितो, पण येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.